उतरतो. ठीक आहे मला.
जा आता असं तू भ्या वाटतंय आम्हाला.
खरं.
काढायला लागतं पसारा आत जावा.
बॅटरी आहे का नाही चांगली?
काय?
काय?
तिथं बघा की बघा की.
ए, तिथे होल असेल, काय त्याचं नाव दीपक, होल असेल.
जय मित्रांनो, मी सर्पमित्र दीपक कोळी. आपण वांगी गावात शेळगाव रोडला आलो. इथं कोणाचं घर आहे?
दिलीप, दिलीप दिनकर.
योगेश ना?
हा, योगेश.
योगेश मोठे यांच्या जुन्या घरापाशी मित्रांनो ते त्यांनी मटेरियल ठेवलंय. इथं Russell wiper म्हणजे गोचा विषारी सर्प आहे मित्रांनो. इथं खूपच मोठा आहे. आपण ह्याला पहिल्यांदा अडचणीतून बाहेर काढू, तुम्हाला बाहेर व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही बघा इथं Russell wiper हा आशिया खंडातील सगळ्यात विषारी सर्प आहे मित्रांनो. आपल्या महाराष्ट्रात प्रामुख्याने 4 ओळखले जाणारे सर्प, त्यातला हा एक सर्प गोनस जातीचा. आपण याला व्यवस्थित बाहेर काढू, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही Russell wiper हा गोनस, आपल्या मराठीमध्ये गोनस आणि याला अजून एक नाव परड आणि चित्ता पण नावाने ओळखतात. हा विषारी जातीचा सर्प आहे. ह्याच्यामध्ये हिमोटॉक्सिक विष असतं. आपण याला व्यवस्थित बाहेर काढू.
चला माग माग चल.
पाईप
तू वर का काय बारका आहे, पाणी नाही मागून प्यायचं.
टोपण दे, पाय टोपण.
तुम्हाला ना अर्धा ठेवील.
हे
मग त्याला भ्या नाही जीवाला त्याच्या.
आपण मगाशी वांगीमध्ये हा यमराज म्हणून ओळखणारा Russell wiper आपण पकडलेला आहे घरात. आपल्याला निसर्गामध्ये रिलीज करावं. तुम्ही बघू शकता, त्याची डिझाईन बघू शकता मित्रांनो. हा निसर्गामध्ये रिलीज केलाय बस.